Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
त्याला दोनच मुद्दे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे चार मुद्दे त्यांनी मांडले होते. ते चार मुद्दे आम्ही चारच कालच खुलासा केला होता, मी त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचं काय कारण नव्हते. म्हणजे जे त्यांचे चार प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषदेत दिले होते त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरीसुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा हे त्याच्या डोक्यात नाही आहे. येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतात. तर मी मग प्रास्ताविक सुद्धा सांगितलं की तुमचं झे चार महिना करा की तुमचं झेंडे बिंडं काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठं लोकशाही उभा राहायचा झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी दोन तीन वेळा बोललो ना माईकवर. त्याच्यामागचं कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीचं एकमेव चाल चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे. मला एकच आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक बोर्डाचं कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा. संघ त्यांचा, ते त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहीत होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल, ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासऱ्याच्या ताब्यासोबत पस्तीस वर्ष संघ होता, त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती कराल्यात, त्यांचं तिने बघावं करावं अशा पद्धतीचे त्यांच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याचे माईक हे बघा, म्हणजे व्हिडिओ बघा, हे जर त्यांची भावना एखादा आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात आहे त्यांचे. असं आहे, ऐकून या, कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायचं नाही, सहकार आहे. सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघं निवडायला मग तुमचे तीन कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर बहुतेक नाही आहेत. ह्याचा अर्थ तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. ही जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करत आहे, ही माझी भूमिका आहे.
अध्यक्ष म्हणून आजची सभा कशा पद्धतीनं पार पडली, तुमचं अनुमान काय?
आता अजूनही याच्यापेक्षा दोन तीन तास चालवत होती, पण किमान लोकांनी माझ्या चिठ्ठ्यासारख्या लोकर रायटरांच्या की जरा लोकर आठवा की एक लय लांबच लांब आलो आहे मावलं म्हणून जर आटोपती घेतली ना, आणि मी दोन तास तापणार चालणार होतो.
जिल्हा बँकेत सभासद संचालक प्रश्न विचारतात, मात्र इथं आम्हाला प्रश्न विचारू दिले नाहीत असा आरोप केला जातो.
किती मिनिट सभा पार पडली?
असा आहे, ऐकून घ्या, कुठेही संचालक बोर्डाचा हा दिवस नाही आहे.
जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे सभा जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग त्यांनी लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं आम्ही वाचलेली आहेत, सगळ्यांची वाचलेली आहेत, किंवा इथं आयत्यावेळी विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायची आहेत. पण संचालकांना मात्र बारा महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे. आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठावर बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचं आज मला वाटतं खुर्चीसुद्धा त्यांचे लावलेले लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्षे आहे, तिसरं का चौथं निवडून आलेलं काय मला माहीत नाही, तरीसुद्धा जनतेने यांना वरती दिलं, हे खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो. हे जनतेने तुम्हाला वरती बसावून व्यासपीठ दिलं असेल सुद्धा तुम्ही वरती यायला तयार नाही आहेत. तर कदाचित आता काय मला काय काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन त्यांना.